उद्धव ठाकरेंची भीष्म प्रतिज्ञा. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Kokan Vision. उद्धव ठाकरे यांनी पुन्हा कोकण पादाक्रांत करण्याचा निर्णय घेतलाय. कोकण पादाक्रांत करण्याचा एल्गार करताना उद्धव ठाकरे म्हणतात, बघू कोण मध्ये येत आहे, असं म्हणून उद्धव ठाकरेंनी विरोधकांना आव्हान दिलं आहे. पुढे उद्धव ठाकरे असंही म्हणतात की कोकणाला माझी गरज आहे. उद्धव ठाकरेंची ही भूमिका म्हणजे गिरे तो भी टांग ऊपर अशीच आहे. कोकण आणि उद्धव ठाकरे यांच्यात बदललेल्या परिस्थितीचा हा तपशील पाहू. उद्धव ठाकरे म्हणतात कोकणाला माझी गरज आहे, परंतु ते आता वास्तव राहिलेले नाही. उद्धव ठाकरेंची कोकणला गरज या आधी होती. त्यावेळी उद्धव ठाकरे ना ना कारण शोधून कोकणवासियांना झुलवत राहिले. उद्धव ठाकरे आणि कोकण प्रांत यांच्यात नाळ जुळलेली होती. तेव्हा उद्धव ठाकरे अहंकारामध्ये धुमसत होते. त्या अहंकाराच्या धुरात कोकणच्या मातीशी जुळलेली नाळ जळाली, जळून त्याची राख झाली. ती राख कोकणी माणसाने विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत फुकून टाकली. त्यामुळेच कोकणात उद्धव ठाकरेंचा दारुण पराभव झाला. तेव्हा उद्धव ठाकरेंची अहंकारात भरकटलेली मती थाऱ्यावर आली. त्यामुळे आता उद्धव ठाकरे कोकणाला माझी गरज आहे असं सांगून कोकण पादाक्रांत करण्याची भीष्म गर्जना करत आहेत. रिफायनरीच्या लढ्यात कोकणातील म्हातारी माणसं कातलावर पोलिसांच्या लाठ्याकाठ्या खात होते, तर कोकणचे तारणहार म्हणून राजकीय मान्यता असलेले उद्धव ठाकरे पंचांग बघून कोकणात जाण्याचे नियोजन करत होते. शेवटी पंचांग बघूनच रिफायनरी संदर्भात सावधपणे आणि सोयीनुसारच बोलले. त्यावेळी कोकणवासियांना उद्धव ठाकरेंची खरी गरज होती. मात्र तेव्हा उद्धव ठाकरे कोकणच्या गंभीर प्रश्नांवर उघडपणे टोकाची बाळासाहेबांच्या शिवसेना स्टाईलप्रमाणे भूमिका घेऊ शकले नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रात कोकण प्रांत ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहे ही राजकीय पटलावरची जाहीर पसंती मानली जाते. मुख्यमंत्री असताना 1000 एकर जमीन रिफायनरीसाठी देण्याचं पत्र मला फसवून दिलं गेलं असं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर बोलत असतील तर त्यात सत्यता नाही. हे न समजण्याइतका कोकणी माणूस मूर्ख नाही. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील प्रचारातही कोकणी जनतेला भावनिक मुद्द्यात गुंतवण्याचा ठाकरेंच्या पक्षाने प्रयत्न केला. रिफायनरीच्या मुद्द्यावर अपयशी ठरलेल्या उद्धव ठाकरेंना कोकणातील पर्यटन, फळबागा, व्यावसायिक शेती, फळ प्रक्रिया प्रकल्प, पर्यावरणपूरक रोजगार, सेंद्रिय शेती यावर कधीच भूमिकाही कोकणवासियांसमोर मांडता आली नाही. जे उद्धव ठाकरे कोकणवासियांच्या रेल्वे प्रवासातील समस्यांबाबत कधी बोलत नाही, जे उद्धव ठाकरे कोकणातील मुंबई गोवा महामार्गाने होणाऱ्या प्रवासातील समस्यांबद्दल कधी बोलत नाहीत, ते उद्धव ठाकरे आता कोकणात जाऊन कोणत्या मुद्द्यावर बोलणार हाच खरा प्रश्न आहे. ज्यावेळी कोकण उद्धव ठाकरेंना आपला हक्काचा नेता समजून त्यांच्याकडून अपेक्षा करत होता, त्यावेळी उद्धव ठाकरे अहंकारात अडकून पडले होते. भाजप आणि इतर सहकारी पक्ष रिफायनरीच्या माती परीक्षणासाठी प्रशासनाचा वापर करून कोकणी माणसाला वाकवत होते, झुकवत होते. त्यावेळी कोकणी माणसांच्या स्वाभिमानासाठी, सन्मानासाठी उद्धव ठाकरेंनी एक पाऊल कोकणात टाकलं नाही. शिवसेनेची ताकद कोकणी माणसाच्या मागे उभी करून सरकारला मन मानेल तसं कोकण प्रांतात काही करता येणार नाही. शिवसेना कोकणी माणसाच्या मागे ठामपणे कशी उभी आहे हे उद्धव ठाकरे यांनी त्यावेळी सरकारला दाखवून दिलं नाही. आणि आता लोकसभेत, विधानसभेत कोकणी माणसाने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे पाठ फिरवल्यानंतर कोकण पादाक्रांत करण्याची भीष्म प्रतिज्ञा उद्धव ठाकरे करत आहेत. उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Kokanvisionला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.